स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून शिवसेना शिंदे गटाला डावलण्यात आल्याचं चित्र आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या मंत्रालयातील दालनात पार पडलेल्या ऑनलाईन बैठकीला शिंदे गटाचे रायगड जिल्ह्यातील आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांना निमंत्रण दिलं गेलं नाही. रायगडच्या माजी पालकमंत्री अदिती तटकरे आणि शासकीय अधिकारीच या बैठकीला उपस्थित होते. यावर शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे रायगडात महायुतीतील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. पालकमंत्री पदावरून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीमध्ये घमासान सुरू आहे. अशातच आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मंत्रालयातील दालनात रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक ऑनलाईन स्वरूपात पार पडली. मात्र या बैठकीचं निमंत्रण मिळालं नसल्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी संताप व्यक्त केलाय. या बैठकीत मंत्री अदिती तटकरे, रायगडचे जिल्हाधिकारी उपस्थित होते. या बैठकीबाबत आम्हाला बोलावणं ही जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी होती. त्यांनी आमदारांना कळवायला हवं होतं. त्यांनी आम्हाला बैठकीबाबत कळवलं नाही याचा अर्थ काहीतरी गौडबंगाल आहे. आम्हालाही जनतेनं निवडून दिलंय, आम्हालाही जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. मात्र सध्या जिल्ह्यात सुरू असलेलं राजकारण पाहता शिवसेनेच्या तिन्ही आमदारांना ठरवून डावलण्यात येत आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी अजितदादांवर संताप व्यक्त केलाय. आमदार महेंद्र थोरवे काय म्हणालेत पाहूयात.
रायगड जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक मंत्रालयात घेण्यात आली. या बैठकीसंदर्भात आमदारांना कोणतीही आम्हाला त्या ठिकाणी कल्पना देण्यात आलेली नाही. कलेक्टर ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहतात, मग आमदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला का बोलवण्यात आलं नाही? त्या ठिकाणी कलेक्टरांची सुद्धा जबाबदारी होती का त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती द्यायला पाहिजे होती. परंतु अजितदादांच्या दालनामध्ये ती बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीला आमदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं, आमदारांना त्या ठिकाणी माहिती सांगितली नाही.
आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी आहोत. आमच्या मतदारसंघातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा आम्हाला DPDCच्या माध्यमातून सोडवायचे असतात. अनेक प्रश्न आहेत, आम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहेत, मग आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला हवं होतं असं आमचं मत आहे. परंतु माझ्या मते रायगड जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकारण सुरू आहे हे जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना डावललं जातंय का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.